दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सातपूर शिवजन्म उत्सव समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी करण्यासाठी सातपूर शिवजन्म उत्सव सोहळ्याच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सातपूरच्या पपया नर्सरी येथील सौभाग्य लॉन्स येथे दिनांक बारा जानेवारी सायंकाळी चार वाजता ही बैठक संपन्न झाली. सातपूर शिवजन्म उत्सव समिती दोन हजार चोवीस अध्यक्षपदी अनिल गडाख यांची बिनविरोध निवड करण्यात आली असून कार्याध्यक्षपदी फरीदा सलीम शेख यांची निवड करण्यात आली आहे. दरवर्षी सातपूरकर भव्य अशी शिवजयंती उत्साहात साजरी करतात. शिवजयंती उत्साहानिमित्त अनेक भव्य अशा कार्यक्रमांचं आयोजन देखील सातपूर शिवजन्म उत्सव समितीच्या वतीने करण्यात येते. दरवर्षीप्रमाणे यंदाही सातपूर शिवजन्म उत्सव समितीच्या अध्यक्षपदी अनिल गडाख तर कार्याध्यक्षपदी फरीदा सलीम शेख यांची निवड करण्यात आली आहे.
आज शिवजन्मोत्सव समिती सातपूर दोन हजार चोवीसचे अध्यक्षपदी आमचे मोठे बंधू अनिल भाऊ गडाख तसेच कार्याध्यक्ष कार्याध्यक्षा आमच्या मामी फरीदा मामी शेख यांची निवड झाली. त्या त्याबद्दल पूर्ण सातपूर आमच्या कोर कमिटीतर्फे जो निर्णय घेतला आहे हा निर्णय हा आमच्या सर्वांचा नसून जे पाचवी पाच इच्छुक होते त्यांच्या संगमताने ही निवड झाली. त्याबद्दल मी खूप खूप कोर कमिटीचे आभार मानतो आणि नक्कीच हा शिवजन्मोत्सव सोहळा खूप छान पद्धतीने पार पडेल अशी मी ग्वाही देतो.
प्रमाणे दरवर्षी शिवजन्मोत्सव सातपूर शहरात खूप मोठ्या उत्साहाने होतो. काल त्याची मीटिंग पार पडली व आज सातपूरच्या कोर कमिटीने अध्यक्ष आणि कार्याध्यक्षांची निवड केली. त्यात आमचे मोठे बंधू अध्यक्ष अनिल नाना गडाख आणि फरीदा मामी शेख यांची निवड करण्यात आली. शिवजन्मोत्सव सातपूरमध्ये असाच जोरात व्हावा अशी अपेक्षा आहे.
सातपूर शिवजन्मोत्सवाच्या सर्व कोर कमिटीच्या वतीने अनिल अण्णा गडाख आणि तसेच फरीदा मामी शेख यांची निवड सर्वानुमते या ठिकाणी निवड झाली, त्याबद्दल त्यांचे मी अभिनंदन करतो. सर्व शिवप्रेमींच्या आमचा दरवर्षी जो सहभाग असतो यावर्षी या शिवजन्मोत्सवामध्ये नक्कीच जास्त प्रमाणात सहभाग होईल आणि अनिल अण्णा असतील, फरीदा मामी असतील, यांच्या यांचा अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष हे नाम मात्र आहे, पण प्रत्येकजण इथं अध्यक्ष आहे आणि सर्वांच्या साथीने हा शिवजन्मोत्सव सोहळा पार पडत असतो. आमच्या सर्वांच्या उपस्थितीत आज ही निवड अतिशय योग्य निवड या ठिकाणी झाली आहे. त्यांना शुभेच्छा आणि यावर्षीचा कार्यक्रम नक्कीच सुंदर होईल याबाबत काही शंका नाही.
आज सातपूर शिवजन्मोत्सव समितीची मीटिंग होऊन सर्व शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने बिनविरोध निवड अनिल भाऊ अ, गडाख यांची बिनविरोध निवड झालेली आहे अध्यक्ष म्हणून. तसेच कार्याध्यक्षपदी सौ फरीदा मामी शेख यांची अ, बिनविरोध निवड झालेली आहे. मी सर्व सातपूर परिसरातील शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने या सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो.
चोवीसची निवड अगदी खूप कमी वेळात झाली आहे, एकमताने झाली आहे, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. आमचे अनिल भाऊ गडाख आणि आमच्या फरीदा मामी शेख यांची जी निवड झाली आहे अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष, अतिशय उत्कृष्ट अशी निवड झालेली आहे. आणि जसं म मी म्हणते की प्रत्येक वर्षी उत्तरोत्तर प्रगती होते शिवजन्मोत्सवच्या कार्यामध्ये, तशीच ह्याही वर्षी ह्यांच्या हस्तून ह्यांच्या हातून अजून प्रगती व्हावी आणि कार्यक्रम अजून दिमागदार व्हावा एवढीच शुभेच्छा देते त्यांना आणि थांबते.
आज या ठिकाणी सर्वपक्षीय सर्वांना घेऊन शिवजन्मोत्सव समितीची बैठक पार पडली व सर्वानुमते या ठिकाणी या वर्षीचे अध्यक्षपदी अनिल गडाख यांची व कार्याध्यक्षपदी फरीदा मामी शेख यांची सर्वानुमते निवड झाली. मी सर्व शिवजन्मोत्सव समिती व सातपूर विभागाच्या वतीने या दोघांनाही पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो व सर्व सातपूरकरांना अभिप्रेत असलेला शिवजन्मोत्सव यांच्या हातून पार पडेल. आणि आज यांची निवड जरी झा निवड जरी झालेली आहे तरी देखील आम्ही सर्वजण व सर्व शिवजन्मोत्सव प्रेमी त्यांच्या पाठीशी दरवर्षीप्रमाणे अध्यक्ष कार्याध्यक्षाच्या पाठीशी असतो त्याप्रमाणे सर्व उभे राहतील व एक यशस्वी शिवजन्मोत्सव यांच्या हातून पार पडेल अशी सर्वांना ग्वाही देतो व सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.
काल म- स शिवजन्मोत्सवाची मिटिंग झाली. या मिटिंगमध्ये जे इच्छुक अध्यक्ष असतील, कार्याध्यक्ष असतील, सर्वांना व सर्व कमिटींनी हा जो काही निर्णय घेतला, आमचे बंधू आणि अण्णा गडाख व कार्याध्यक्षपदी फरीदा मामी शेख यांची निवड झाली. ही निवड ही सर्वानुमते सर्व कमिटीच्या मेंबरनी व जेवढे काही इच्छुक असेल या सर्वांनी मते ही निवड केलेली आहे. व जे कोणी इच्छुक असतील मागे पुढे यांनी नाराज न होता यांनी या पुढं सक्रिय होऊन सहभाग नोंदवावा व जास्तीत जास्त शिवजन्मोत्सवासाठी वेळ देऊन आपलं आपलं कार्य जोरात साजरा करावा.
महोत्सव दोन हजार चोवीसच्या अध्यक्षपदी अनिल भाऊ गडाख तर कार्याध्यक्षपदी फरीदा मामी शेख यांची निवड झाली आहे आणि भावी वाटचाल त्यांना शुभेच्छा. तसंच बाकीची कार्यकारिणी जी आहे लवकरात लवकर आपण ती जाहीर करणार.
हे आपले शिवजयंती जयंतीचे आहो दोन हजार चोवीस याच्यामध्ये आम्ही सहभागी झालेले अनिल भाऊ गडाख अध्यक्ष आणि मी कार्याध्यक्ष झाले आणि मला या सगळ्यांचा उत्स्फूर्त चांगला सा साथ भेटला आणि आम्ही मी सगळं काम चांगलं दरवर्षी करणार अशी माझी मी सांगते सगळ्यांना का माझ्याकडून जे बी काम होईल आम्ही चांगलंच काम करू. आणि तुम्ही मला इथपर्यंत बोलवलं हे मला खूप आनंद झाला आणि मी सगळे असले आणि मला खूप उत्स्फूर्त आनंद भेटला.
सातपूर शिवजन्मोत्सव समिती दोन हजार चोवीस अध्यक्षपदी अ, माझी तसेच आमच्या मामी फरीदा अ, मामी शेख यांची सर्वानुमते बिनविरोध अ, निवड करून दिली, त्याबद्दल मी सर्व अ, शिवभक्तांचे आभार मानतो व आमच्यावर दाखवलेला हा विश्वास आम्ही सार्थपणे पूर्ण करू एवढेच सांगतो आणि थांबतो.
दरम्यान अध्यक्षपदी अनिल गडाख तर कार्याध्यक्षपदी फरीदा शेख यांची निवड झाल्याने यंदाची शिवजयंती सातपूर शिवजन्म उत्सव समितीकडून भव्य दिव्य साजरी करण्यात येणार असल्याचं समितीकडून सांगण्यात आलंय. परमेश्वर आंधळे, Daksh News, सातपूर, Nashik.